नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवे. अहो, तुम्ही मजेत म्हणजे आम्ही पण मजेतच. काय म्हणालात? ही कोण? अहो, हिचीच तर ओळख मी आज तुम्हाला करून देणार. ही आमची संपदा. इटुकली आहे पण मोठी गुणी मुलगी आहे. पण तुम्हालाही ती आज थोडीशी रुसलेली दिसते का? हो, ती आज थोडीशी नाराज आहे. का सांगू? कारण त्यांच्या शाळेमधल्या बाईंनी त्यांना एक प्रकल्प दिलाय आणि प्रकल्प हा सर्वांना पूर्ण करावाच लागतो. पण हा झाला त्यांच्यासाठी थोडा आगळा वेगळा प्रकल्प, म्हणजे साहित्य प्रकारांची नावे लिहून आणा. पण आमच्या या बाईसाहेबांना साहित्य म्हणजे वाट्या, चमचे, कपडे, ताट एवढंच माहिती. पण तसं नाही बरं का. साहित्य हा एक मराठी भाषेचा भाग आहे. मराठी भाषेचे जे प्रकार पडतात त्यांना साहित्याचे प्रकार म्हणून ओळखले जाते. त्याचीच ओळख मी आज आमच्या संपदेला करून देणार. संपदा, उठ बाळा, बघ कोण कोण आलंय तुला भेटायला.
तुम्ही तुम्ही कोण आहात?
अगं, अशी घाबरतेस का? हे सगळे आपलेच मित्र आहेत आणि ह्या सगळ्यांची तुझी चांगलीच ओळख आहे. माझी ओळख तुला लहानपणापासूनच आहे. मी आहे कथा, गोष्ट हे माझंच दुसरं नाव.
आपली आपली ओळख कशी ग ताई?
अगं, आईच्या तोंडून, आजीच्या तोंडून लहानपणापासूनच ईसानीती, पंचतंत्र अशा अनेक गोष्टी तुम्ही ऐकल्या असतील आणि ऐकता ऐकता वाचायची सवय लागते ना.
अगं हा ताई, आता मला आठवलं. जेव्हा मी लहान होती ना तेव्हा मला माझी आजी ससा, कासव, उंदीर यांच्या गोष्टी सांगायची. त्या गोष्टी खूप मजेदार आणि गमतीदारही असायच्या बरं का.
हम्म, अगदी बरोबर. आणि बरं का संपदा, आकर्षक सुरुवात, परिणामकारक शेवट हे माझं वैशिष्ट्य.
हो का ताई? तुझे काही प्रकार पडतात का ग? कारण ना मला काल माझ्या बाई म्हणत होत्या, चला त्या गोष्टीचे प्रकार पाहूयात.
हो, अगदी बरोबर. परिकथा, बोधकथा, विज्ञान कथा, ऐतिहासिक कथा हे माझेच अनेक उपप्रकार आहेत. शिवाय नाटक, मालिका, चित्रपट या सर्व ललित कलांचा पाया म्हणजेच मी. मूळ कथा दर्जेदार असल्याशिवाय कुठलीही कलाकृती उत्तम होऊ शकत नाही. शिवाय उत्तम निवेदन तंत्राच्या वापरामुळे मी अगदी फुलत जाते, रंगत जाते, बहरत जाते आणि उत्तम निवेदन तंत्राचा वापर हे माझं रहस्य आहे.
हो का ताई? तू मला तुला लिहिलेल्या काही लेखकांची नावं सांगशील का ग?
हो नक्कीच. वि स खांडेकर, विभावरी शिरूडकर, वपु काळे, चिवी जोशी अशा अनेक नामवंत लेखकांनी आपल्या मराठी वाचकांना उपकृत केले आहे. आणि बरं ग संपदा, मी तुझ्या भेटीसाठी अजून कोणाला तरी घेऊन आली आहे.
कोणाला?
बघ बरं.
काय संपदा, आवडली का कथा?
हो मग, खूपच आवडली मला कथा.
मी कादंबरी कथेची थोरली बहीणच म्हणावी तर. कादंबरी खरे तर मोठी कथाच, पण माझा आवाका कथेपेक्षा फार मोठा आहे.
तुझा तुझा आवाका मोठा कसा ग ताई?
अगं, माझ्यामध्ये खूप खूप पात्र असतात, त्यांचे परस्पर संबंध असतात. विविध घटना प्रसंगातून माझे कथन हळूहळू उलगडत जाते. वाचता वाचता वाचकांची उत्कंठा मी वाढवते. अनेक वळण घेत घेत वाचकांना मी उत्सुक करते. पुढे काय होईल याचा विचार करत करत वाचक वाचक माझ्यामध्ये गुंतून जातो.
खरंच गो ताई, तुझा आवाका तर खूपच मोठा आहे.
आणि संपदा, तुला माहित आहे का, साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च मानाचा ज्ञानपीठ पुरस्कार वि स खांडेकर यांच्या ययाती या कादंबरीला मिळाला आहे. म्हणूनच तर मराठी माणसाचा ऊर अभिमानाने भरून आलेला आहे.
हो का ताई?
आणि साहित्याचा साठा फक्त इथेच संपत नाही. कथा, कादंबरी. आता बघ, मी तुझ्या भेटीसाठी कोणाला आणत आहे. ही बघ कविता.
कविता?
होय, कविता. हिरवे हिरवे गार गालीचे, हरित तृणांच्या मखमालीचे, त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी ही खेळत होती. काय संपदा, ओळखलं का मला?
नाही.
अगं, मी कविता. आपली तर फार पूर्वीपासूनची ओळख नाही का?
अगं हो ताई, आता मला आठवलं. श्रावण मासी हर्ष मानसी ही तर माझी सर्वात आवडती कविता.
अगदी बरोबर. अगं, माझं रूप छोटंसं, आटोपशीर, मोजक्या शब्दात मोठा आशय वाटतो, हेच माझे वैशिष्ट्य. यमक, अनुप्रास यांसारख्या अनेक शब्द अलंकारांनी कवी मला अधिकच शोभित करतात. बरं, मला सांग, अधिक तुला काय काय माहिती आहे बरं?
मला हा, कवितेची रचना ही अर्थपूर्ण असते आणि कवितेचा आविष्कार हा खूप मोठा असतो. कवितेचं रूपांतर हे गाण्यातही करता येतं.
अगदी छान निरीक्षण आहे बरं का तुझं. बरं, मला सांग, तुमच्या शाळेत मराठी दिन साजरा करतात का?
हो, करतात ना.
कोणत्या तारखेला?
कोणत्या तारखेला? सत्तावीस फेब्रुवारीला.
अगदी बरोबर. आता मला सांग, सत्तावीस फेब्रुवारी हा कोणाचा जन्मदिवस आहे बरं?
सत्तावीस फेब्रुवारी मला नाही माहित ग ताई.
अगं, सत्तावीस फेब्रुवारी हा कविवर्य कुसुमाग्रज म्हणजेच विष्णू वामन शिरवाडकर यांचा जन्मदिवस. त्यांच्या विशाखा या काव्यसंग्रहाला राष्ट्रीय पुरस्कार मिळालेला आहे. बरं, एवढंच नाही तर मी तुझ्यासमोर कना कविता सादर करते.
ओळखलं का मला? ही एक दुसरी कविता.
ओळखलं का सर मला पावसात आलं कोणी? ओळखलं का सर मला पावसात आलं कोणी? कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी. कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून. क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून. गंगामाई पाहून आली गेली घाट्यात राहून. गंगामाई पाहून आली गेली घाट्यात राहून. माहेरवाशिणी पोर सारखी
सर चार भिंतीत नाचली. माहेरवाशिणी चार भिंतीत नाचली.
माहेरवाशिणी पोर सारखी मोकळ्या हाती
मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली. मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते मेले.
भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते मेले.
प्रसाद म्हणून पापण्यांवरती पाणी थोडे ठेवले. प्रसाद म्हणून पापण्यांवरती पाणी थोडे ठेवले. कारखानीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. पडकी भिंत बांधतो आहे, चिखल आता काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. पैसे नको सर, मला एकटेपणा वाटला.
पैसे नको
पैसे नको सर, मला एकटेपणा वाटला. संसार तरी मोडला नाही कणा. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवर हात ठेवून तुम्ही फक्त लढ म्हणा. पाठीवर हात ठेवून तुम्ही फक्त लढ म्हणा.
कथा, कादंबरी,
कविता या सर्वांचे एकत्रीकरण सर,
म्हणजेच नाटक. चल तुला दाखवते काय असते नाटक.
ओळखलं का संपदा मला?
अगं ताई, तू?
हो, माझ्याकडे बघ, मग तुला कळेल.
नाटक?
ज्याप्रमाणे इंद्रधनुष्यात सप्तरंग असतात, त्याचप्रमाणे मराठी साहित्य क्षेत्रात कथा, कविता, कादंबरी त्यातलाच एक रंग म्हणजे नाटक. पात्ररचना, सुटसुटीत संवाद, योग्य घटनाक्रम यामुळे मी मराठी माणसाच्या जीवनात अढळ स्थान प्राप्त केले आहे. रंगमंचावर माझं सादरीकरण होणार म्हणून नाटककार माझी मांडणी करत असतात. का तर नाटक हे वाचनीय व्हावं, प्रेक्षणीय व्हावं हीच त्यांची अपेक्षा असते.
हो का ताई? मी कालच एक नाटक पाहिलं. ते नाटक खूप हास्यमय, विनोदी होतं.
अरे वा, खूपच छान. तू नाटक बघितलं?
हो.
दिग्दर्शकांसाठी नाटक दिग्दर्शन करणे हा मला एक आनंददायी अनुभव असतो. तुला माहिती आहे का, मराठी भाषेत वसंत कानेटकर, पु ल देशपांडे, प्र के अत्रे अशा अनेक दिग्दर्शकांनी व लेखकांनी मला प्रस्तुत केले आहे.
हो का ताई?
चल तर मी तुला आता साहित्य क्षेत्रातील पुढच्या साहित्याची ओळख करून देते. चरित्र.
चरित्र?
अगं संपदा, ए संपदा, इकडे बघ. अगं मी चरित्र.
अगं ताई तू?
हो, अगं मी चरित्र. मी एखाद्या थोर व्यक्तिमत्वाच्या व्यक्तीचा लेखकावर प्रभाव पाडते आणि त्याच्या आयुष्यावर गाथा लिहिण्याची प्रेरणा लेखकावर होते आणि मग मी जन्माला येते.
अगं हो ताई, मला कालच माझ्या शिक्षिका म्हणत होत्या की श्रेष्ठ माणसाचे चरित्र हे सामान्य माणसांना प्रेरणा देते.
अगदी बरोबर, कारण मी असते संघर्षवान, कर्तृत्ववान, संधीचे सुवर्ण संधीत रूपांतर करणार.
हो का ताई?
हो बरोबर, कार लोकांचे मन मत हे माझ्या माझ्या सहवासात मी बदलून टाकते. बाबासाहेब पुरंदर, रघुनाथराव, धनंजय पाटील अशा अनेक थोर साहित्यिकांनी मला हाताळले आहे. आणि बरं का संपदा, थांब, मी तुला कोणाची तरी ओळख करून देते. ही बघ आत्मचर्या.
चरित्र.
काय संपदा, ओळखलं का मला? अगं मी आत्मचरित्र चरित्रांच्याच कुटुंबातील. तुला आत्मचरित्र आणि चरित्र यातील फरक माहित आहे का संपदा?
नाही.
हे बघ संपदा, अगदी सोपे आहे. चरित्र म्हणजे लेखकाने एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यातील यथार्थपणे लिहिलेले वर्णन. आणि आत्मचरित्र म्हणजे काय? आत्मचरित्र म्हणजे त्या व्यक्तीच्या जीवनात घडलेल्या विविध घटनांचं, प्रसंगांचं, विविध वळणांचं, भल्या बुऱ्या अनुभवांचं वर्णन त्यात केलेलं असतं.
हो का ताई, खूपच छान.
तुला लेखकांची नावे माहित आहे का संपदा?
नाही ग.
स्वातंत्र्यवीर सावरकर, डॉक्टर बाबा आमटे, डॉक्टर जयंत नारळीकर, डॉक्टर सुनीता देशपांडे हे नावाजलेले लेखक आहेत बरं का संपदा.
हो का ताई?
मराठी साहित्य क्षेत्रामध्ये कथा, कादंबरी, नाटक, कविता, चरित्र आणि आत्मचरित्र एवढेच पुरेसे नाही बरं का.
मग?
यामध्ये आणखी एक प्रकार पडतो, ते म्हणजे प्रवास वर्णने. ते येते बघ तुझ्या भेटीला.
अगं ताई, तू माझ्याशी नाही बोलणार का ग?
का नाही, जरूर बोलेल. मीच तर तुला दूरदूरच्या गावी देशी पोहोचवणारी.
हो, आता मला कळालं. नाही तिकीट, नाही व्हिसा, नाही विमान, नाही गाडी, तुझ्या माध्यमातून मी जाऊ शकते कुठेही.
एखाद्या ठिकाणाहून आल्यानंतर प्रवासांची प्रेक्षणीय, रोचक, मुद्देसूद माहिती मी जशीच्या तशी वाचकांपर्यंत पोहोचवते. ती माहिती मी रटाळ आणि कंटाळवाणी न होऊ देता मनवेधक भाषेत मांडते. ते लेखकाचं कसं, लेखक त्या ठिकाणावरूनच आपले अनुभव, निसर्ग सौंदर्य, व्यक्तिविषय यांची सुरेख मांडणी करतो.
हो का ताई?
हे बघ, बरोबर, हेच माझे वैशिष्ट्य. म्हणूनच तर गंगाधर गाडगीळ, देशपांडे, वीणा प्रभू अशा कित्येक लेखकांनी मला आपलंसं करून प्रसिद्ध केलं.
हो ताई.
हे बघ संपदा, आता तुला सर्वांनी वैशिष्ट्य सांगितले व माहिती सुद्धा सांगितली. आता तुला इथेच थांबायचं नाही, तुला अभ्यास करायला हवा. आता तू तुझ्या प्रवासाला लाग आणि मीही माझ्या प्रवासाला लागते.
हो ताई, तुम्ही सर्वांनी मला खूप छान माहिती सांगितली. आता मी अभ्यास करीन, निबंध लिहीन आणि माझं लेखनही सुधारेन.
काय मंडळी, तुम्हालाही आज समजलंच असेल ना साहित्यांचे प्रकार म्हणजे काय? आमच्या संपदेला सुद्धा आज मराठी साहित्यांचे प्रकार म्हणजे काय हे समजलं आणि तिला इतका आनंद झाला की तिच्या आनंदाला पारावारच उरला नाही. का सांगू? कारण त्यांच्या शाळेमधल्या बाईंनी दिलेला प्रकल्प ती आता आनंदाने पूर्ण करणार. संपदा,
काय ग ताई? काय ग ताई?
तुला समजले का आता मराठी साहित्यांचे प्रकार म्हणजे काय?
हो, समजले ना मला मराठी साहित्याचे प्रकार.
पण एक गोष्ट कायम लक्षात ठेव, तुला जर या मराठी साहित्य प्रकारांची आणखी माहिती मिळवायची असेल तर तुला बाळा पुस्तकांशी मैत्री करावी लागेल.
कोणती? हो का ताई?
आणि पुस्तकं हेच आपले मित्र असतात.
हो.
साहित्याचे रंग विविध हे फुलवित साऱ्या रसिक जना, इंद्रधनु ते सप्तरंगी जसे सुशोभित करते गगना. धन्य आमची माय मराठी, धन्य साहित्य संपदा, वाचू आनंदे लिहुने माले, वाङ्मय रसात राहू सदा, वाङ्मय रसात राहू सदा.
धन्यवाद.